नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर बारा हजार सातशे पासष्ट तिरुपती अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी रविवार दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर बारा हजार सातशे पासष्ट तिरुपती ते अमरावती सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे तिरुपती ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी अमरावती ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण तेवीस तास आणि पंचवीस मिनिट लागतात. आठवड्यातून दोन दिवस मंगळवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते आणि एकूण चोवीस रेल्वे स्टेशनवर ही रेल्वे थांबते. एक हजार तीनशे सहा किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. तिरुपती ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे टी पी टी वाय आणि अमरावती ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए एम आय. ह्या रेल्वेला general three A, two A, S L आणि एस एल आर डी ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम तिरुपती ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि चार वाजून अठरा मिनिटांनी दुपारी पाकला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबून चार वाजून वीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण बेचाळीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पायलर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबते आणि दुपारी पाच वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण त्र्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
पाच वाजून तेहतीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे मदनपल्ली रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि पुन्हा पाच वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे पंचवीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे कादिरी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा सहा वाजून तीस मिनिटांनी संध्याकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे दोन किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सात वाजून पंचावन्न मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे धर्मवरम जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं ही रेल्वे थांबते आणि पुन्हा आठ वाजता रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण दोनशे एकोणसत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे अनंतपूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि आठ वाजून तीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे तीन किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दहा वाजून तीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे डोन जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनटं थांबून पुन्हा दहा वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे चौदा किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून अठरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे कर्नुलू सिटी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि पुन्हा अकरा वाजून वीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे सदुसष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. बारा वाजून नऊ मिनिटांनी रात्री ही रेल्वे गदवाल जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एक मिनटं थांबते आणि पुन्हा रात्री बारा वाजून दहा मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पाचशे बावीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. एक वाजून तेरा मिनिटांनी रात्री ही रेल्वे महबूबनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं थांबते आणि एक वाजून पंधरा मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण पाचशे सत्त्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून दहा मिनिटांनी रात्री काचेगुडा ह्या रेल्वे स्टेशनवर ही रेल्वे पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दहा मिनिटं थांबते आणि तीन वाजून वीस मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सातशे दोन किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पाच वाजून तेहतीस मिनिटांनी पहाटे ही रेल्वे कामारेड्डी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि पाच वाजून पस्तीस मिनिटांनी पहाटे ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण आठशे सोळा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सहा वाजून अठरा मिनिटांनी सकाळी निजामाबाद जंक्शन या रेल्वे स्टेशनवर ही रेल्वे पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा सहा वाजून वीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण आठशे सदुसष्ट किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सात वाजून चौदा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे धर्माबाद ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिटं थांबून पुन्हा सात वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण नऊशे सात किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून आठ मिनिटांनी सकाळी ही रेल्वे मुदखेड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि आठ वाजून दहा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण नऊशे छप्पन्न किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. आठ वाजून पस्तीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे हुजूर साहेब नांदेड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर पाच मिनिटं ह्या स्टेशनवर ही गाडी थांबते आणि आठ वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण नऊशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून वीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पूर्णा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एकूण वीस मिनिटं थांबते आणि नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एक हजार नऊ किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून नऊ मिनिटांनी सकाळी ही रेल्वे बसमत या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनिटं थांबून दहा वाजून दहा मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते.
तेव्हा एकूण एक हजार एकतीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून चोपन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे हिंगोली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबते आणि दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार एकोणनव्वद किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे वाशिम ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबते आणि पुन्हा अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण एक हजार एकशे सदोतीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. एक वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे अकोला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण दहा मिनटं ही रेल्वे येथे थांबते आणि एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार दोनशे अठरा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे बडनेरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनटं ह्या स्टेशनवर ही गाडी थांबते आणि दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एक हजार दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून दहा मिनिटांनी दुपारी ही गाडी अमरावती या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक हजार तीनशे सहा किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.